नमस्कार अंगणवाडी सेविकांनो, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी दिल्ली येथून समोर आलेली आहे. पोषण ट्रॅकर ॲपमधील चुका, फोटो मॅच न होण्याची अडचण, FRS update आणि 10 निकषांचा गोंधळ या सर्व प्रश्नावर आता तोडगा निघणार आहे. कृती समितीच्या शिष्टमंडळाने थेट दिल्ली गाठत महिला व बाल विकास मंत्रालयातील सचिवांची भेट घेतलेली आहे. या भेटीमध्ये काय चर्चा झाली ते आपण पाहूया. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळत असतात. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पाहूया या भेटीमध्ये काय चर्चा झाली. पोषण ट्रॅकर ॲपमध्ये काम करत असताना वजन, उंची, नाव आणि इतर माहिती भरताना एखादी चूक झाली आणि अशा चुका होतच असतात, तर ती दुरुस्त करण्याचा अधिकार अंगणवाडी सेविकांना नसून तो सुपरवायझरकडे असल्यामुळे अंगणवाडी सेविकांचा वेळ वाया जातो आणि कामामध्ये अडथळे निर्माण होतात. बघा, पोषण ट्रॅकर ॲपमध्ये अंगणवाडी सेविका काम करत असताना आणि काम करत असताना आपल्याकडून एखादी चूक होत असते, पण ती चूक सुधारण्याचा अधिकार हा अंगणवाडी सेविकांना जो काम करतो त्यांनाच दिलेला असला पाहिजे, जेणेकरून अंगणवाडी सेविकांना याचा मानसिक त्रास होणार नाही. ज्यावेळेस अंगणवाडी सेविका काम करत असताना त्यांच्याकडून एखादी चूक झाली तर तो चूक सुधारण्याचा अधिकार हा अंगणवाडी सेविकांनाच मिळावा अशी देखील मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. म्हणूनच पोषण ट्रॅकर ॲपमध्ये चुकीची नोंद दुरुस्त करण्याचा किंवा डिलीट करण्याचा अधिकार अंगणवाडी सेविकांना द्यावा अशी ठाम मागणी कृती समितीच्या शिष्टमंडळाने केलेली आहे. बघा, खूप महत्त्वाचा मुद्दा हा या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. एखादी चूक जर अंगणवाडी सेविकांकडून झाली तर ती चूक सुधारण्याचा, चूक दुरुस्त करण्याचा अधिकार हा सुपरवायझरला नाही तर अंगणवाडी सेविकांनाच द्यावा अशी मागणी या ठिकाणी शिष्टमंडळाने केलेली आहे. याबाबत अधिकाऱ्यांनी सांगितले की अंगणवाडी सेविकांनी माहिती भरताना काळजीपूर्वक नोंद करावी, जेणेकरून चुका होणार नाहीत. बघा अंगणवाडी सेविकांनो, या ठिकाणी अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे की ज्यावेळेस अंगणवाडी सेविका पोषण ट्रॅकरमध्ये आपल्या नोंदी भरत असतात त्यावेळेस नोंदी भरत असताना आपण काळजीपूर्वक नोंदी भरल्या पाहिजेत, जेणेकरून आपल्या नोंदी अचूक झाल्या पाहिजेत, कोणतीही नोंद चुकली नाही पाहिजे असे देखील या ठिकाणी अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. मात्र एखादी चूक झालीच तर ती दुरुस्त करण्यासाठी एक संधी देण्याचा प्रयत्न असून तो प्रयत्न लवकरच याबाबत निर्णय देखील होणार आहे आणि पोषण ट्रॅकर ॲपमध्ये तसं आपल्याला ऑप्शन देखील दुरुस्त दिसून येणार आहे. समजा एखादी नोंद जर आपल्याकडून चुकली तर ते दुरुस्त करण्याचा अधिकार हा अंगणवाडी सेविकांना लवकरच त्या ठिकाणी पोषण ट्रॅकर ॲपमध्ये दिसून येणार आहे. अंगणवाडी सेविकांनो, आपण पोषण ट्रॅकर ॲपमध्ये नोंदी करत असताना आपल्याकडून एखादी चूक झाली तर ती दुरुस्त करण्याची एक संधी आपल्याला आता यानंतर काही दिवसामध्ये पोषण ट्रॅकरच्या ॲपमध्ये दिसून येणार आहे.
यानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे बघा, फोटो मॅच न होण्याची तक्रारीबाबत अधिकाऱ्यांनी स्पष्ट आपल्याला सांगितलं आहे की फोटो काढत असताना मागील बॅकग्राऊंड हे पूर्णपणे पांढरं असावं लागतं आणि फोटो काढत असताना आपला फोटो हा पासपोर्ट साईजचाच फोटो काढणे आवश्यक आहे. बघा अंगणवाडी सेविकांनो, ज्यावेळेस आपण फोटो काढतो त्यावेळेस फोटो काढत असताना फोटोच्या मागील बॅकग्राऊंड जे आहे त्याचा कलर हा पांढरा असला पाहिजे, म्हणजे बॅकग्राऊंड त्याचं पांढऱ्या कलरचं असलं पाहिजे. जर एखाद्या ठिकाणी बॅकग्राऊंड आपल्याला पांढरं नसेल तर आपण त्या ठिकाणी पांढरा कपडा देखील आपण त्या ठिकाणी वापरू शकतो आणि पाठीमागे पांढरा कपडा लावायचा आणि त्या ठिकाणी फोटो काढायचा. अशा प्रकारे आपण देखील त्या ठिकाणी फोटो काढू शकतो. आणि फोटो काढत असताना आपण फोटो हा पासपोर्ट साईजचा फोटो आपल्याला काढायचा आहे. पासपोर्ट साईजचा फोटो म्हणजे आपल्या फक्त छातीपर्यंतचाच फोटो असला पाहिजे. त्या ठिकाणी काढायला आपल्याला फुल फोटो काढायचा नाही. आणि असंही देखील अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की आपण फक्त पासपोर्ट साईजचाच फोटो काढायचा आहे आणि त्याचं बॅकग्राऊंड हे पांढऱ्या कलरचं असलं पाहिजे. जर पहिल्यांदा फोटो मॅच झाला नाही तर तो फोटो डिलीट करून पुन्हा नवीन फोटो काढण्याची सुविधा आता पोषण ट्रॅकर ॲपमध्ये उपलब्ध आहे, ती तर पहिल्यापासून आहे. राज्यात पोषण ट्रॅकरवर आधारित 10 निकषांच्या अनुषंगाने अंगणवाडी सेविका यांना 2000 रुपये आणि मदतनीस यांना 1000 रुपये प्रोत्साहन भत्ता दिला जातो. मात्र कोणते निकष पूर्ण झाले आणि कोणते निकष अपूर्ण आहेत हे ॲपमध्ये दिसत नसल्यामुळे सेविकांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे. बघा अंगणवाडी सेविकांना हीच मोठी अडचण आता पोषण ट्रॅकरची आहे. ज्यावेळेस आपण पोषण ट्रॅकर ॲपमध्ये सर्व नोंदी घेतो, माहिती भरतो, त्यावेळेस किती निकष पूर्ण झाले आहेत हे आपल्याला या ठिकाणी पोषण ट्रॅकर ॲपमध्ये दिसत नाही आणि कळतही नाही. सरकारने मानधन वाढ केली त्यावेळेस 2000 रुपये प्रोत्साहन भत्त्याचे दिले आणि प्रोत्साहन भत्ता मिळवण्यासाठी आपल्याला आपलं पोषण ट्रॅकर ॲपमध्ये 100% काम होणं गरजेचं आहे, तरच आपल्याला सरकारकडून 2000 रुपये मिळणार आहेत. पण आपण सर्वजण पोषण ट्रॅकर ॲपमध्ये पूर्ण काम करतो, पण तरीसुद्धा अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन भत्ता दिला जात नाही. पोषण ट्रॅकर ॲपमध्ये काम करत असताना सरकारने 10 निकष लावलेले आहेत आणि 10 निकषावर आपल्याला त्याची पूर्ण माहिती भरायची आहे. कोणते निकष पूर्ण झाले, कोणते निकष अपूर्ण आहेत हे पोषण ट्रॅकर ॲपमध्ये दाखवतच नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांची मोठी अडचण त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आपल्याला वाटतं आपण तर पोषण ट्रॅकर ॲपमध्ये पूर्ण काम करतो, पण त्या ठिकाणी आपल्याला त्याचा पूर्ण मोबदला देखील मिळत नाही. जेवढे टक्के पडतात तेवढे पैसे आपल्याला त्या ठिकाणी दिले जातात. जर आपल्याला 80% पडले तर त्या ठिकाणी आपल्याला 1600 रुपये दिले जातात. अशा प्रकारची टक्केवारी शासनाने पोषण ट्रॅकरवर लावलेली आहे. तर हे सरकारनं चुकीचं केलेलं आहे असं म्हणावं लागेल. अशा प्रकारची टक्केवारी सरकारने काढून अंगणवाडी सेविकांना 100% 2000 रुपये देण्यात यावे, सरकारने दिले पाहिजेत. यावर अधिकारी काय म्हणाले ते देखील आपण या ठिकाणी आता पाहूया. यावर अधिकाऱ्यांनी सांगितलं की लवकरच पोषण ट्रॅकर ॲपमध्ये 10 पैकी किती निकष पूर्ण झाले आहेत हे पाहण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. बघा अंगणवाडी सेविकांनो, खूप आनंदाची बातमी या ठिकाणी आपल्याला म्हणावी लागेल. आपण पोषण ट्रॅकर ॲपमध्ये माहिती भरत असताना आपण किती निकष पूर्ण केले आणि किती निकष आपले बाकी आहेत हे यानंतर आपल्याला पोषण ट्रॅकरमध्ये दिसणार आहेत, यापूर्वी दिसत नव्हतं. ही सुविधा सुरू झाल्यानंतर अंगणवाडी सेविकांसाठी पोषण ट्रॅकरची माहिती भरत असताना सुलभ आणि व्यवस्थित होणार आहे. अंगणवाडी सेविकांना कळेल की आपलं पोषण ट्रॅकर ॲपमध्ये किती टक्के काम झालं आहे, कोणते निकष पूर्ण झाले आहेत, कोणते निकष अपूर्ण आहेत हे आता अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकर ॲपमध्ये दिसणार आहेत. हीच सुविधा जर पहिल्यापासून असते तर आजपर्यंत सर्व अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीस यांना प्रोत्साहन भत्त्याचे 2000 रुपये, अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीसना 1000 रुपये पहिल्यापासून मिळाले असते. पण बऱ्याच अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीस भगिनींना अशा भगिनी आहेत, बऱ्याच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भगिनी आहेत की त्यांना आजपर्यंत प्रोत्साहन भत्त्याचा 1 रुपयासुद्धा मिळालेला नाही. त्यांनी आपलं काम तर इमाने इतबारे केलेलं आहे, तरीसुद्धा या बऱ्याच अंगणवाडी सेविकांना अजूनही 1 रुपयासुद्धा प्रोत्साहन भत्त्याचा मिळालेला नाही. तर कुणाकुणाला आजपर्यंत प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही त्यांनी या व्हिडिओमध्ये कमेंट करायचे आहे की आम्हाला प्रोत्साहन भत्ता अजूनही मिळालेला नाही आणि आपल्या तालुक्याचं आणि जिल्ह्याचं नाव त्या ठिकाणी कमेंटमध्ये टाकायचं आहे की आम्हाला कळेल की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन भत्ता अजूनही 1 रुपया देखील मिळालेला नाही. बघा यापुढे अधिकारी काय म्हणतात ते आपण पाहूया. FRS संदर्भात बोलताना 1 महिन्याचा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. सध्या नियमाप्रमाणे FRS दर महिन्याला करणे आवश्यक आहे. सध्या नियमाप्रमाणे FRS हे आपल्याला दर महिन्याला करावं लागतं, मात्र प्रत्यक्षात THR हा 2 महिन्यांनी दिला जातो. ही विसंगती डॉक्टर मोनिका सिंग यांच्या लक्षात आणून कृती समितीच्या शिष्टमंडळाने दिलेली आहे. बघा त्यावर त्यांनी सांगितले की केंद्र सरकारकडून 8 दिवसांच्या आत सुधारित आदेश जारी करण्यात येईल आणि पुढे दर 2 महिन्याला एकदाच FRS करावे लागेल. ही बाब अंगणवाडी सेविकांसाठी मोठा दिलासा देणारी ठरणार आहे. बघा या ठिकाणी आजपर्यंत आपल्याला दर महिन्याला FRS करावा लागत होता, पण THR हा आपण 2 महिन्याला वाटप करतो. ही बाब कृती समितीने संचालकांच्या लक्षात आणून दिल्यामुळे आता अंगणवाडी सेविकांनो आपल्याला FRS हे फक्त 2 महिन्याला एकदाच करावं लागणार आहे. प्रत्येक महिन्याला FRS करायची आता यापुढे गरज भासणार नाही. ज्या पद्धतीने आपण THR हा 2 महिन्याला वाटप करतो त्याचप्रमाणे 2 महिन्यातून एकदाच आपल्याला FRS करावं लागणार आहे. तसेच पोषण ट्रॅकर ॲप हे अधिक सोपे व सुलभ आणि सुरक्षित करण्याबाबत सविस्तर चर्चा देखील या ठिकाणी कृती समितीच्या शिष्टमंडळाने संचालकासोबत केलेली आहे.
ॲपमध्ये आणखीन आपल्याला सुधारणा करणार आहेत. सध्या सुरू त्यांचं काम सध्या सुरू आहे. काही महिन्यामध्ये ते वापरणे आपल्याला सोपं देखील होणार आहे, असं आश्वासन त्या ठिकाणी संचालकांनी कृती समितीच्या शिष्टमंडळांना दिलेलं आहे. तर अंगणवाडी सेवकांनो, अशा प्रकारे कृती समितीच्या शिष्टमंडळाने दिल्ली येथील महिला व बालविकास मंत्रालयातील संचालकांची भेट घेऊन अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या अनेक प्रश्नांवरती सविस्तर चर्चा केली. आता यापुढे काही दिवसानंतर पोषण ट्रॅकर आपल्याला अतिशय सुलभ आणि सोपं झालेलं आपल्याला दिसणार आहे. ज्या पोषण ट्रॅकर ॲपमध्ये आपण एक काम करून सुद्धा आपल्याला प्रोत्साहन भत्ता मिळत नव्हता, तो प्रोत्साहन भत्ता आपल्याला आता 100% लवकरच मिळायला सुरुवात होणार आहे. पोषण ट्रॅकर ॲपमध्ये आपण किती काम केलं ते देखील काम किती काम बाकी आहे, कोणते निकष पूर्ण केले आहेत, कोणते निकष अपूर्ण आहेत, हे देखील आता आपल्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला लवकरच बघायला मिळणार आहे. यानंतर FRSवर आपण दर महिन्याला करत होतो, आता आपल्याला FRS हे 2 महिन्याला करावं लागणार आहे. प्रत्येक महिन्याला करायची गरज भासणार नाही. यानंतर पोषण ट्रॅकर ॲपमध्ये आपण नोंदी घेत असताना एखादी जर नोंद आपल्याकडून चुकली तर तो अधिकार हा सुपरवायझरला होता पूर्वी, तर आता तो अधिकार अंगणवाडी सेविकांना मिळणार आहे. तर बघा अंगणवाडी सेविकांना खूप महत्त्वाची चर्चा कृती समितीच्या शिष्टमंडळाने संचालकासोबत केलेली आहे. तर या भेटीमध्ये दत्ता देशमुख, सचिन आंधळे आणि नेताजी धुमाळ यांचा समावेश होता, अशी माहिती अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे संयोजक दत्ता देशमुख यांनी दिलेली आहे. तर अंगणवाडी सेवकांनो, ही बैठक अंगणवाडी सेविकांसाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. पोषण ट्रॅकर, FRS photo match आणि प्रोत्साहन भत्त्याची संबंधित अडचणीवर लवकरच ठोस उपाय होणार आहे. तर अंगणवाडी सेवकांनो, हा व्हिडिओ आपल्याला पाहिल्यानंतर आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. FRS सुलभ होईल का? दिल्लीमधील बैठक यशस्वी होईल का? आपल्याला यावर काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच अंगणवाडी विषयक महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे अंगणवाडीचे महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळत असतात. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, प्रत्येक अंगणवाडी सेविकांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजेत. त्यासाठी प्रत्येकाने हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.